आज अश्विनीकडे बनणार आहे manchow सूप. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घ्यायचं आहे. कांदा घेतलेला आहे, पातीचा कांदा नसल्यामुळे मी साधा कांदा घेतला आहे. 3 कलरच्या या भोपळी मिरच्या कापून घेतल्या आहेत. कोबी, गाजर, स्वीटकॉर्नचे दाणे, बेबीकॉर्न, फरसबी हे एवढ्या सर्व भाज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यासाठी लागणारे सॉस कुठले आहेत ते आपण पाहूया. व्हिनेगर घेतला आहे, 1 चमचा व्हिनेगर आहे, 1-1.5 चमचा आपला सोया सॉस आहे. हा सोया सॉस आहे, हे व्हिनेगर आहे, शेजवान सॉस आहे, मिरची बारीक चिरून घेतली आहे, आलं लसूणचे काप आहेत आणि लसूण ठेचून पण घेतले आहे, मीठ आणि मिरपूड. मिरपूड अतिशय आवश्यक आहे आणि त्या सूपला घट्टपणा येण्यासाठी आपण हे 1 चमचा ते 1.25 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, ते आपण पाण्यात मिसळून त्याच्यात घालायचं आहे. हे सर्व साहित्य असं ठेवलेलं आहे. आता आपण कढई तापायला ठेवूया आणि करूया manchow सूप. आपण कढई तापायला ठेवली आहे, तेल घालून घेतलेलं आहे. ते एक पळी आपलं स्वयंपाकघरातलं माप घालून घ्यायचं आहे. लसूण घातले आहे आणि आलं घातलं आहे. आलं लसूण भरपूर घालायचे आहे आणि आलंही भरपूर घालायचं आहे. आलं लसूण ह्याला महत्त्वाचे आहे. आता हे आपल्याला अगदी तांबडी लसूण करायची नाही आहे, नुसतं थोडं थोडं परतायचं आहे. ही पण लसूण कापून घेतली आहे मी, ती घातली आहे. आता ह्याच्यावर मी कांदा घालणार आहे. गॅस फुल ठेवायचा आहे, ह्याला गॅस आपण कमी ठेवायचा नाही आहे. कमी लहान गॅसवर हे काहीच होणार नाही, नाहीतर मग आपला ते भाज्या शिजायला नाही पाहिजेत आपल्याला जास्ती. थोड्याशा फक्त त्याचा पाण्याचा अंश थोडा गेला पाहिजे. गॅस मोठाच ठेवायचा आहे. आलं लसूण झालं आहे, मी हिरव्या मिरचीचे तुकडे घालून घेतलेले आहेत. आता ह्याच्यातच लगेच कांदा घालून घ्यायचा आहे आणि सर्व भाज्या घालायच्या आहे आणि मोठा गॅस ठेवून फक्त परतायचा आहे. आता आपण हा कांदा घालून घेतला आहे. आता आपण ह्याच्यात सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहेत. गॅस मोठाच ठेवलेला आहे. सर्व भाज्या मी ह्याच्यात सोडून घेतलेल्या आहेत. आपण या भाज्या परतून घेतलेल्या आहेत. आपण ह्याच्यातच थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ आता अंदाजाने घालायचं आहे, आपल्या सर्व सूपला ते पुरलं पाहिजे. आणि आता ह्याच्यातच आपण सोया सॉस घालून घ्यायचा आहे आणि शेजवान सॉस घालून घ्यायचा आहे.
आता आपल्या भाज्या परतून झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये आपण हा सोया सॉस टाकून घेऊया. हा अंदाजाने मी 1 ते 1.5 चमचा टाकला आहे. हा शेजवान सॉस टाकून घेतला आहे. तुम्हाला जर टोमॅटो सॉस हवा असेल तर तुम्ही घालू शकताय, थोडीशी गोडूस चव येण्यासाठी, पण मी आत्ता इथे घातलेला नाही आहे. गॅस मोठाच ठेवलेला आहे, पाहू शकताय. गॅस एकदम मोठा ठेवायचा आहे, बारीक अजिबात करायचा नाही. आपलं पूर्ण सूप होईपर्यंत गॅस मोठा पाहिजे. आता आपण ह्याच्यात पाणी घालून घेऊया. मी 6 जणांसाठी करते तेव्हा ते 6 कप असे मी पाणी मोजून घेतलेलं आहे. आता ते मी ह्याच्यात सोडून देणार आहे. आता हे पाणी उकळायला पाहिजे. हे पाणी उकळलं की नंतर आपण ह्याला कॉर्नफ्लॉवर लावायचं आहे की बनलं आपलं सूप. आता ह्याला उकळी आलेली आहे बघा, आपलं सूप आता उकळत आहे. आता उकळत असतानाच आपण त्याच्यात कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. मी 1 ते 1.25 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्याच्यात आता थोडंसं पाणी घालणार आहे आणि ते उकळी फुटल्यानंतर थोडं थोडं करून घालायचं आहे. पूर्ण सगळं आत्ता ओतून द्यायचं नाही त्याच्यामध्ये. आता आपण ह्याला कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. प्रत्येक चमचा घालताना कॉर्नफ्लॉवर ढवळून घ्यायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवर नेहमी खाली जाऊन बसते. आणि ही उकळ फुटत असतानाच घालायचं आहे आणि लगेच एकीकडे ढवळायचं आहे, नाहीतर त्याच्या गुठळ्या बनणार. आता मी हे सर्वच घालून घेणार आहे, कारण मला असं वाटतं हे लागणार आहे. आपल्याला तसा डोळ्याला अंदाज येतो त्याप्रमाणे आपण घालायचं आहे आणि लगेच ढवळून घ्यायचं आहे. आता हे मात्र छान उकळलं पाहिजे. हे उकळल्यानंतर लास्ट एकदम शेवट आपण मिरी पावडर आणि व्हिनेगर घालायचं आहे. आता मी पहिले एकच चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं, 1 ते 1.25 चमचा, पण तेवढं आपल्याला पुरलेलं नाही आहे, आपल्याला अंदाज येतो. आता हे अजून घट्ट व्हायला पाहिजे, थोडंसं घट्ट पाहिजे, त्यासाठी मी अजून 1 चमचा कॉर्नफ्लॉवर पाण्यात मिसळून घेतलेला आहे आणि ते घालून देणार आहे. बघा आता लगेच त्याच्यामध्ये फरक जाणवेल तुम्हाला. हे पहा, आता हे मात्र उकळलं पाहिजे. हे उकळलं की आपलं सूप तयार झालं.
हे पहा, आता उकळ आलेली आहे. आपण कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर उकळलं पाहिजे, ते पहा असं उकळलं पाहिजे. आता आपण ह्याच्यात मिरपूड घालून द्यायची आहे थोडी. एक 6 ते 7 मिऱ्या मी खलबत्त्यात खरडून घेतल्या आहेत, पूड नाही घातलेली. आणि हे व्हिनेगर घातलं आहे 1 चमचा. अशा प्रकारे आपलं बनलं आहे manchow सूप. त्यासाठी आता बाऊल घ्यायचा आहे आणि आपण हे बाऊलमध्ये घ्यायचं आहे आणि गरम गरम प्यायचं आहे. हे पहा, आपलं manchow सूप आता उकळलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपण बाऊलमध्ये काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बनलं आपलं manchow सूप घरच्या घरी. आणि हे फ्राईड नूडल्स ठेवलेले आहेत, ह्या मी घरी बनवल्या नाही आहेत, ह्या मी रेडीमेड आणल्या आहेत. या ह्याच्यावर थोड्याशा घालायच्या आहेत आणि अशा आपलं सूप आता आपण एन्जॉय करायचं आहे. हे पहा मंडळी, या पद्धतीने बनलं आहे आपलं manchow सूप. हे जर का तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.